तिथं पाटलांच्या घरी पंगत पुरणपोळीचा स्वयंपाक, जेवायला बसणार तेवढ्यात दारावर दंगा झाला. पाटील पळाले. काय झालं? आमचा भाव आलाय, तो दंगा करतोय, तो हे पैलवान. मग त्याचं म्हणणं काय, आज बुवा घरी जेवायला आले तर बुवांच्या मांडीला मांडी लावून मला जेवायला बसायचे. हो का? अहो मग पाठवा ना, तुमच्याच घरी पंगत आहे. बुवा तो आलाय टाकून, पाठवू का? हा, त्याचं तुमचं जमायचं नाही. अहो पाटील, देवाची गरज खरी त्यांना जास्त आहे. दारू पिणाऱ्यांवर कधी टीका करू नका, ते काहीतरी संकटानं दुःखानं त्यात शिरलेले असतात, त्यांना बाहेर काढायचा प्रयत्न करा, कळलं का? हो, म्हणून तो पाठवा, देवाची गरज त्यांना जास्त आहे. अहो पण पाठवा, अहो तुम्ही शाकाहारी तो मांसाहारी. पाटील शाकाहारी सुद्धा हरी आणि मांसाहारी सुद्धा हरी आहे, द्या पाठवून. आणि मग आले, पाय आपटतच आला. हु इज बुवा? म्हणलं एम I मी आहे. बसू का इथं? म्हणलं बसा. बसले जेवायला. पुरणपोळी वगैरे त्यांना ताट आलं. पुंडलिक वरदाचा गजर आणि स्वर देत बारीक सारखा. पुंडलिक वरदाचा गजर झाला आणि जेवायला झाली सुरुवात. पहिल्या दहा मिनिटात तीन पुरणपोळ्या मी गुळवणीत कालवून खाल्ल्या आणि चौथी कालवली. आणि पाटलांनी मला ढोसललं, बुवा something is mistake in my plate, काहीतरी चुकतंय. म्हणजे का तुम्ही किती पोळ्या खाल्ल्या? तीन खाल्ल्या, चौथी कालवली. अहो माझी पहिलीच चालली, अजून तुटनाच झाली, खाऊ कशी? जरा बघा. Don't tell about that, I will manage that everything for your eating. आणि मग मी त्या गुळवणीत बोट घातलं. मग म्हणलं पाटील त्याचं असं झालंय, तुमचं वर्म चुकलंय. म्हणजे मी जेवायला बसायच्या आधी माझी कडक कांजीची टोपी गुडघ्यावर काढून ठेवली होती, तुमच्या धुंदीत तुम्ही पुरणपोळी म्हणून माझी टोपी गुळवणीत टाकली, ती तुटणार नाही, बाहेर काढा आणि पोळी आत घाला.